नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सुवासिनींसाठी वटपौर्णिमा हा सण नेहमीच महत्त्वाचा असतो. पूजा केल्यानंतर बायको आपल्या नवऱ्यासाठी उखाणे घेते. बायका मस्त वडाच्या झाडाकडे नटून थटून जातात, एकमेकांना उखाणे घ्यायला लावतात. परंतु खास वटपौर्णिमेचे उखाणे कसे घेणार? कारण साधे उखाणे ठीक आहे, पण स्पेशल वटपौर्णिमेचे उखाणे बायकांना माहीत नसतात, मग गोंधळ होतो. तर मी घेऊन आली आहे वटपौर्णिमे दिवशी सुंदर वटपौर्णिमा उखाणे खास तुमच्यासाठी. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, रावांचे नाव घेते वटपौर्णिमा आहे आज. आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे, आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. बोलत असतानाही होते मी मग्न, बोलत असतानाही होते मी मग्न, रावांसारखे पती भेटू देत सात जन्म. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते, रावांना 100 वर्ष आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. वडाची पूजा करते ठेवूनी निर्मळ मन, वडाची पूजा करते ठेवूनी निर्मळ मन, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास, आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाखातर खास. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका, वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते आता सर्वजण ऐका. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, रावांच्या जीवनात सदैव असू दे केवळ माझ्यासाठीच जागा. कांजीवरम साडी बनारसी खण, कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचे नाव घेते आज आहे वटसावित्रीचा सण. वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, रावांच्या संगतीने करेन मी कुटुंबाचे संगोपन. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी, वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी, रावांची होईन मी साता जन्माची राणी.
सुहासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. सुहासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. रावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. रावांसोबत ऐकणार मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. झाडं तोडून निसर्गाला देऊ नका त्रास. रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास. सौभाग्यवतींसाठी आहे वटपौर्णिमेचा सण मोठा. रावांना कधीही नको होऊ दे व्यवसायात तोटा. वटपौर्णिमेसाठी आज नेसले नवीन साडी. रावांनी आज घेतली माझ्यासाठी नवीन गाडी. रावांसोबत असाच संसार राहू दे सुखाचा. रावांसोबत असाच संसार राहू दे सुखाचा. सण आहे आज वटपौर्णिमेचा. पावसाच्या चाहुलीने होते पक्ष्यांचे कूजन. रावांचे नाव घेते आणि करते वडाचे पूजन. वटपौर्णिमेला जमल्या सर्व महिला, खेळूया गेम. रावांचे प्रेम आयुष्यभर राहू दे सेम. पावसाच्या सरीने सुखी झाले पक्षी. रावांचे नाव घेते तुम्ही सर्वजण साक्षी. थाटात पार पडला आज वटपौर्णिमेचा सोहळा. रावांचे नाव ऐकण्यासाठी आज सर्वजण झाले गोळा. आज देवाकडे मागणे मागते, पूर्ण होऊ दे तुमच्या सर्व इच्छा. रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, खास वटपौर्णिमेसाठी घेतलेले हे उखाणे तुम्हाला आवडले का? आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.